नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरस्या भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असण्यात एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे आणि आजचा आपला पार्ट असणार आहे 303वा. या पार्टमध्ये आपण जुलै 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी मिळून जातील. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. लक्ष्य सरकारी नोकरी असं टेलिग्राम चॅनलचं नाव आहे बघा, त्याला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, 100% विचारला जाईल, कारण ऑलिम्पिकवर कोणता ना कोणता प्रश्न हा विचारला जातो. याबाबत सर्व माहिती आपण इथे कव्हर करून घेणारच आहोत. प्रश्न पहिला आहे, तर कोणत्या वर्षीच्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचे पुनरागमन होणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जी काही 2028ची जी काही ऑलिम्पिक स्पर्धा आहे बघा, तर या 2028च्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये क्रिकेटचे पुनरागमन होणार आहे जवळपास 128 वर्षानंतर. किती? 128 वर्षानंतर. 128 वर्षानंतर ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचे पुनरागमन होणार आहे. आता 2028, तर ह्या ज्या काही 2028च्या ऑलिम्पिक स्पर्धा आहेत तर त्या कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेल्या आहेत? तर अमेरिका, लॉस एंजलिस. 2028च्या ऑलिम्पिक स्पर्धा ह्या लॉस एंजलिस या ठिकाणी आयोजित करण्यात येणार असून कोणत्या देशात आहे लॉस एंजलिस? तर अमेरिका या देशामध्ये आहे. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. शेवटच्या ऑलिम्पिक स्पर्धा ह्या कोणत्या वर्षी पार पडल्या होत्या? तर 2024ला, म्हणजेच गेल्याच वर्षी बघा ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या होत्या 2024ला. आता त्या कोणत्या ठिकाणी पडल्या होत्या पार? तर पॅरिस फ्रान्स या ठिकाणी 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धा ह्या पार पडल्या होत्या. इथे 2-3 प्रश्न विचारले जातात बघा. एक तर अगोदरची विचारली जाते किंवा येणारी विचारली जाते. अगोदरची झाली होती 2024ला पॅरिस फ्रान्स या ठिकाणी आणि येणारी होणार आहे लॉस एंजलिस या ठिकाणी. आता तिसरा प्रश्न विचारला जातो, ऑलिम्पिक स्पर्धा ह्या दर किती वर्षांनी आयोजित केल्या जातात? तर ऑलिम्पिक स्पर्धा ह्या दर 4 वर्षांनी आयोजित केल्या जातात, लक्षात ठेवायचं आहे. 2032, 28 नंतर 2032ला ब्रिस्बेन ऑस्ट्रेलिया या देशामध्ये ऑलिम्पिक स्पर्धेचे आयोजन हे करण्यात येणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. शेवटचं जे काही क्रिकेटचं आयोजन होतं बघा, तर ते कोणत्या वर्षीच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये बघा आयोजित केले होते? तर जी काही 1900ची ऑलिम्पिक स्पर्धा होती बघा, ती कोणत्या ठिकाणी पार पडली होती? तर फ्रान्स या देशामध्ये बघा पार पडली होती. पॅरिस फ्रान्स या ठिकाणी 1900ची ऑलिम्पिक स्पर्धा ही पार पडली होती आणि त्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये क्रिकेट खेळाचा समावेश होता. त्यानंतर आत्ता 2028ला म्हणजे जवळपास 128 वर्षानंतर क्रिकेटचे पुनरागमन हे होणार आहे. शेवट क्रिकेट हे 1900 या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बघा खेळवण्यात आले होते. त्यानंतर आता डायरेक्ट 2028ला खेळवण्यात येणार आहे क्रिकेट. आता हे जे काही क्रिकेटचे सामने आहेत तर ते कोणत्या ग्राउंडमध्ये आयोजित करण्यात येणार आहेत, तर हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर लॉस एंजेलिस या शहरापासून 50 किमी अंतरावर, किती? 50 किमी अंतरावर पोमोना शहरात, पोमोना या शहरातील फेअर ग्राउंड्स, लक्षात ठेवायचं आहे, पोमोना शहरातील फेअर ग्राउंड्स या ठिकाणी बघा हे क्रिकेटचे सामने आयोजित करण्यात येणार आहेत. सुरुवात होणार आहे 12 जुलै 2028ला आणि शेवट होणार आहे 29 जुलै 2028ला. लक्षात ठेवायचं आहे, 12 जुलैला सुरुवात आणि 29 जुलैला शेवट असणार आहे. आणि याचं नुकतंच वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलेले आहे. त्यासाठी आपण हा प्रश्न, ऑलिम्पिकचा प्रश्न आपण इथे कव्हर केलेला आहे. आता चर्चेत आलेला आहे ऑलिम्पिक, तर 2024ला ज्या काही ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या होत्या पॅरिस फ्रान्स या ठिकाणी, तर त्यामध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली होती? तर लाजिरवाणी अशी पदके जिंकली होती. त्यामध्ये भारताने फक्त 6 पदके ही आपल्या भारताला जिंकता आली होती, 6 पदके. त्यामध्ये एकही सुवर्ण पदकाचा समावेश नव्हता, फक्त एक रौप्य पदक आणि 5 कांस्य पदक अशी 6 पदके ही आपल्या भारताने जिंकली होती. आता ते एक रौप्य पदक कोणी जिंकले होते? तर नीरज चोप्रा. नीरज चोप्राने बघा ते एक रौप्य पदक जिंकले होते. पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये पहिले पदक कोणी मिळवून दिले होते? तर मनु भाकर यांनी मिळवून दिले होते बघा, मनु भाकर. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी उद्घाटनावेळी भारताचे ध्वजवाहक विचारले जातील बघा. आता ते सर्व आपण इथे कव्हर करत बसणार आहोत, ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. उद्घाटनावेळीचे ध्वजवाहक आणि समारोपवेळी ध्वजवाहक कोण होते कमेंट करून सांगायचं आहे. आता हे झालं ऑलिम्पिकबाबत. आता ऑलिम्पिकच्या ज्या काही पहिल्या स्पर्धा होत्या त्या कोणत्या वर्षी पार पडल्या? तर 1896 साली किंवा 1896 साली ग्रीस अथेन्स या ठिकाणी बघा पहिल्या ऑलिम्पिक स्पर्धा ह्या पार पडल्या होत्या. पहिल्या ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या होत्या.
ज्या काही 1900 साली, हे सांगायचं राहिलं बघा, 1900 साली जेव्हा क्रिकेटचा समावेश होता बघा ऑलिम्पिकमध्ये, तर त्यामध्ये फक्त 2 संघांनीच समावेश घेतला होता बघा, फक्त 2 संघांनी. आता ते 2 कोणते संघ आहेत तर ग्रेट ब्रिटन आणि फ्रान्स. लक्षात ठेवायचं आहे, ग्रेट ब्रिटन आणि फ्रान्स या 2 संघांचाच फक्त त्यामध्ये समावेश होता आणि त्यामध्ये ग्रेट ब्रिटन हा सुवर्णपदक विजेता ठरला होता. लक्षात ठेवायचं आहे, 2 संघ कोणते विचारले जातील 1900च्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये जो काही क्रिकेटचा सहभाग होता बघा, तेव्हा फक्त 2 संघ होते, ग्रेट ब्रिटन आणि फ्रान्स. तर ग्रेट ब्रिटनने सुवर्णपदक हे जिंकले होते, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 2020च्या ऑलिम्पिक स्पर्धा कुठे झाल्या होत्या तर टोकियो जपान या ठिकाणी झाल्या होत्या. सध्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहेत तर क्रिस्टी कॉन्व्हेंट्री. क्रिस्टी कॉन्व्हेंट्री हे सध्याचे अध्यक्ष आहेत, ज्या झिम्बाब्वेच्या माजी जलतरणपटू आहेत आणि ह्या पहिल्या अध्यक्षा देखील असणार आहेत, पहिल्या महिला अध्यक्षा IOCच्या, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्षा जर विचारलं तर क्रिस्टी कॉन्व्हेंट्री आणि सध्या कोण आहेत तर त्याच आहेत, ज्या झिम्बाब्वे देशाच्या माजी जलतरणपटू आहेत. भारतीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहेत? PT Usha आहेत, PT Usha. दुसरा प्रश्न आहे तालिस्मन सेबर, काय तालिस्मन सेबर 2025 हा जो काही सराव आहे बहुराष्ट्रीय सराव, तर हा कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर तो पर्याय अ ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशामध्ये बघा तालिस्मन सेबर हा जो काही बहुराष्ट्रीय सराव आहे तर तो आयोजित करण्यात आलेला आहे. तिसरा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने किती वर्षांसाठी पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेस नुकतंच मंजुरी दिलेली आहे? तर केंद्रीय मंत्रिमंडळाने पर्याय 6, तर 6 वर्षांसाठी पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेस नुकतंच मंजुरी दिलेली आहे. आता संबंध आलेल्या कृषीशी, तर कृषी मंत्री कोण आहेत? केंद्रीय कृषी मंत्री तर शिवराज सिंह चौहान. शिवराज सिंह चौहान जे मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री देखील आहेत बघा, तर ते सध्या भारताचे केंद्रीय कृषी मंत्री आहेत आणि केंद्रीय मंत्रिमंडळाने तर 6 वर्षांसाठी पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेस नुकतंच मंजुरी दिलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे.
मंजुरी केव्हा मिळाली? तर 16 जुलै 2025ला मंजुरी मिळाली. आणि इथे महत्त्वाचा एक पॉईंट सांगतो बघा, जो विचारला जाऊ शकतो. तर केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या 36 योजनांचा समन्वय असलेली धनधान्य कृषी योजना ही देशातील 100, किती? देशातील 100 जिल्ह्यांमध्ये बघा राबवण्यात येणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, हा देखील विचारला जाऊ शकतो. प्रश्न विचारण्यात येईल असा बघा. तर केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या 36 योजनांचा समन्वय असलेली धनधान्य पंतप्रधान धनधान्य कृषी योजना ही देशातील किती जिल्ह्यांमध्ये राबवली जाणार आहे? तर 100 जिल्ह्यांमध्ये राबवली जाणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री कमेंट करून सांगायचं आहे. चौथा प्रश्न आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणाला कलिंगा रत्न पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कलिंगा रत्न पुरस्कार 2025 हा पर्याय ड धर्मेंद्र प्रधान यांना बघा प्रदान केलेला आहे, प्रधानला प्रदान केला आहे. पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर नुकतंच जी काही निवडणूक पार पडली आणि त्यामध्ये पर्याय क हनुमंत गावडे यांची बघा बिनविरोध निवड झालेली आहे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी. हनुमंत गावडे हे अध्यक्ष झाले असून सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सरचिटणीस कोण बनलेले आहेत? तर ललित लांडगे हे कुस्तीगीर परिषदेचे सरचिटणीस बनलेले आहेत. सहावा प्रश्न आहे, कोणत्या टोपण नावासाठी धोनीचा ट्रेडमार्कला अर्ज करण्यात आलेला आहे? तर पर्याय क, सॉरी, पर्याय अ कॅप्टन कूल, लक्षात ठेवायचं आहे कॅप्टन कूल. त्यांना माही म्हटलं जातं, MSD म्हटलं जातं आणि कॅप्टन कूल ही म्हटलं जातं. परंतु कॅप्टन कूल या नावासाठी धोनीचा ट्रेडमार्कला बघा अर्ज करण्यात आलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. अन्य जे काही खेळाडू आहेत बघा त्यांचं ट्रेडमार्क आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, जर विचारलं जाऊ शकतं. सध्या धोनीचं पाहूया कॅप्टन कूल. आता पाहूया Cristiano Ronaldo. Cristiano Ronaldo CR7, CR7 हे देखील लक्षात ठेवायचं आहे. Sachin Tendulkar master blaster, Rohit Sharma hitman, Virat Kohli 18 18, त्यानंतर Lionel Messi Messi, Salman Khan being human आणि शाहरुख खान SRK किंवा किंग खान हे लक्षात ठेवायचे आहेत. एवढ्यांमधले विचारले जाऊ शकतात. आणखीन आहेत परंतु शक्यतो यामधलेच विचारले जातील. सातवा प्रश्न आहे, आगामी काळात प्रदर्शित होणारा अजेय हा चित्रपट कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर उत्तर प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या जीवनावर आधारित हा अजय चित्रपट असणार आहे, जो आगामी काळात नुकतंच प्रदर्शित होणार आहे.
पुढचा आठवा प्रश्न आहे, 15वी हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2025चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे किंवा कोणी जिंकलेले आहे? तर पर्याय ब झारखंड या संघाने हरियाणाला पराभूत करत झारखंड संघाने या 15व्या हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2025चे विजेतेपद हे नुकतंच पटकावलेले आहे. पंचकुला हरियाणा या ठिकाणी बघा याचे आयोजन करण्यात आले होते. पंचकुला हरियाणा. कधी कधी विजेता विचारला जात नाही, आयोजन विचारले जाते, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे पंचकुला हरियाणा या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते आणि विजेता ठरला होता झारखंड. पुढचा नवा प्रश्न आहे, थेट तेल उत्पादन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरणार आहे? तर पर्याय क आसाम हे थेट तेल उत्पादन करणारे भारतातील पहिले राज्य ठरणार आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात हायड्रोकार्बन सापडले आहे? तर आसाम हेच उत्तर असणार आहे दोघांचे, आसाम उत्तर आहे बघा. तर आसाम राज्यामध्ये हायड्रोकार्बन हे नुकतंच सापडले आहे. 11वा प्रश्न आहे, न्यायमूर्ती आशुतोष कुमार यांची कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड झाली आहे? तर पर्याय ड गुवाहाटी. गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती आशुतोष कुमार यांची निवड झालेली आहे. आता गुवाहाटीच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी आशुतोष कुमार यांची निवड झालेली आहे. तर मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोण आहे? तर आलोक आराधे. आलोक आराधे हे सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश तर महाराष्ट्राचे भूषण गवई. महाराष्ट्राचे भूषण गवई हे सध्याचे मुख्य सरन्यायाधीश आहेत. कितवे आहेत? तर 52वे आहेत, 52वे. 50वे होते DY Chandrachud, 51वे होते संजीव खन्ना आणि 52वे बनले आहेत भूषण गवई. 12वा प्रश्न आहे, जून 2025 महिन्यातील ICC player of the month पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय ड साऊथ आफ्रिकेचा खेळाडू एडम मार्क्रम याला बघा जून 2025 महिन्यातील ICC player of the month हा पुरस्कार जाहीर झाला आहे. 13वा प्रश्न आहे, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब प्रशांत कुमार सिंह यांची राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या सचिवपदी नियुक्ती ही करण्यात आलेली आहे.
14वा प्रश्न आहे, बेहदियन खलाम उत्सव हा कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर पर्याय ड मेघालय राज्यामध्ये बेहदियन खलाम हा जो काही उत्सव आहे तर तो मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. 15वा प्रश्न आहे, ICC कसोटी क्रमवारीत फलंदाजांमध्ये कोणी प्रथम स्थान पटकावले आहे? तर इंग्लंडचा माजी कर्णधार जो रूट. तर हा बघा ICC कसोटी क्रमवारीमध्ये फलंदाजांमध्ये याने बघा प्रथम स्थान पटकावलेले आहे. अगोदर होतं हॅरी ब्रुक, त्यांच्या जागेवर आता जो रूट हा प्रथम क्रमांकावर आलेला आहे आणि हॅरी ब्रुकचा हा रँक आता सध्या घसरलेला आहे. शुभमन गिल देखील खाली गेलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये गोलंदाजीमध्ये प्रथम क्रमांकावर कोण आहे? तर आपला भारताचा स्टार गोलंदाज जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराह हा गोलंदाजीमध्ये बघा प्रथम स्थानावर आहे. त्यानंतर अष्टपैलू, ज्याला आपण ऑलराऊंडर म्हणतो, तर ऑलराऊंडरमध्ये प्रथम स्थानावर आहे रवींद्र जडेजा. लक्षात ठेवायचं आहे, रवींद्र जडेजा. पुढचा 16वा प्रश्न आहे, हॉकी प्रो लीग 2024-25साठी पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार पुरुष गटात कोणत्या देशाच्या विक्टर वेगनेज याने जिंकला आहे? तर विक्टर वेगनेज हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे ज्याने हॉकी प्रो लीग 2024-25साठी पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार हा जिंकला आहे? तर पर्याय क बेल्जियम देशाचा तो खेळाडू आहे बघा विक्टर वेगनेज. हे झालं पुरुष गटात. आता आपण पाहूया महिला गटात. तर महिला गटात दीपिका शेरावत. दीपिका शेरावत हिने बघा महिला गटात पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार हा जिंकला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.